इंदोर येथील होळकर घराण्याचे वंशज आदरणीय भूषणसिंह राजे होळकर हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर धनगर समाजाचे नेते आमदार गोपीचंद भाऊ पडळकर, त्यानंतर आता सगळे धनगर समाजाचे नेते आहेत. ए, ए, तुम्ही बोलता का मी बोलू? बोला तुम्ही सगळे सगळेच नेते. प्राध्यापक डॉक्टर यशपालजी भिंगे सर आहेत, डॉक्टर शशिकांत तरंगे आहेत, रबदाडे मामा, बाळासाहेब पिशवे, आमचे शिवदासजी बिडकर साहेब आहे, सुरेश भाऊ भुमरे, या ठिकाणी आमचे माजी मंत्री आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांचे चिरंजीव चिरंजीव अभिमन्यू दादा खोतकर आहेत, आमचे शूरनर पाटील, इंजिनियर देवकाते, घनश्याम बापू हाके, आमच्या शारदाताई पांढरे, कृष्णाताई, माणिकरावजी लोहगाये साहेब, बुलढाण्याहून आलेले नंदुभाऊ लवंगे, ही बरीच मंडळी या ठिकाणी आहेत. मला वाटतं आता या सगळ्यांचे मी मनापासून, हा शूरनर साहेबांचं नाव घेतलं मी, सगळे त्यांचं आभार मानण्याऐवजी मी दिलगिरी व्यक्त करतो की इतके मोठे मोठे माणसं ज्यांचं सामाजिक राजकीय जीवनामध्ये, ऐका दादा, आपसात बोलसाल तर मी बोलणं बंद करतो म्हणून, ज्यांचं सामाजिक राजकीय जीवनामध्ये आमचे दादासाहेब काळे साताऱ्याहून आलेले, हे मोठे माणसं खाली बसले, मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. त्याचं कारण आहे, आता आमच्यात पण जे ना हे आंदोलन उभं राहिलं, दीपक बोराडे चेहरा आहे आमच्या मागे लय मोठे लोक काम करणारे, मी आले आले यांच्यावर ओरडलो, कारण शंभर लोक वर येतील आमचे संयोजन टीमचे, आणि इथं मारामारी होईल एखादं पळून. खाली जे मोठे मोठे लोक बसले आमच्या जिल्ह्यातले बरेच, ते आता मोठे मोठे लोक इथं बसलेले सगळ्या पक्षाचे, विविध जाती धर्माचे, आणि कोणाला स्टेजवर घ्याव हा गंभीर प्रश्न होता. दुसरा गंभीर प्रश्न उद्भवला की कोणा कोणाला बोलायला द्याव. एका माणसाला जर बोलायला दिलं, कोणी असो, पाच दहा मिनिटाच्या कमी बोलतच नाही, कोणी असो. आणि एवढी पब्लिक दिसल्यावर तर ते एक तास बी आखडत नाही, मग त्याला माहिती हिसका लागतो, त्याला राग येतो. एवढी पब्लिक डोळ्यापुढे पाहिलं नसली ते शिल्लकच बोलताय, ज्यानं पाहिलं त्याला काही वाटत नाही.
मग प्रत्येकाला जर दहा दहा मिनिटं बोलायचं, आता प्रत्येक जिल्ह्यातून आमचे रामभाऊ जवान धाराशिवून आले, मोठे मोठे आमचे विजयभाऊ तमनर राहुरीहून आले, अहिल्यानगर, मोठे मोठे लोक आहेत सगळे. आणि प्रत्येक माणसाला जर आपण जिल्ह्यावाईज एका माणसाला जरी बोलायला दिलं ना कमीत कमी, तर मला वाटतं एक आठ दहा तासाचे भाषण चालले असते. होऊ शकतं का पॉसिबल? पॉसिबल होऊ शकतं का? म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की बाबा स्टेजवर कोणीच येणार नाही आणि माईकवर बोलणार कोणीच नाही. त्याच्यामुळे तुम्ही असं समजू नका दीपक बोराडेला शायना झाला, हे काहीतरी शिल्लकपणा करू राहिला, कोणाचा अपमान करणे, कोणाचा कमीपणा करणे, हा अजिबात उद्देश नाही. आमची प्रामाणिक भूमिका होती.